वालाच्या शेंगाची बन भाजी बनवूयात. तर ती कशी बनवायची तर बघूया. वालाच्या शेंगा घ्यायच्या, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायच्या, छान काप करून घ्यायचे त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, अद्रक छान किसून घ्यायचं आणि एका छान छोट्याशा कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडी राई टाकून घ्यायची. राई छान तडतडू द्यायची. राई छान तडतडली की त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं. जिरंसुद्धा तडतडू द्यायचं आणि छान तेलामध्ये होऊ द्यायचं. नंतर त्याच्यामध्ये जो आपण कापलेला कांदा आहे तो साईडला ठेवून पहिले लसण टाकून घ्यायचा. लसण छान तेलामध्ये होऊ द्यायचा. लसण छान झाला की लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा पण छान लालसर होऊ द्यायचा. छान कांदा लालसर झाला की नंतर त्याच्यामध्ये कट केलेले जे टोमॅटो आहे टोमॅटो टाकून द्यायचे आणि नंतर चवीपुरतं तिखट, मीठ, हळद टाकून घ्यायचं. आणि स सिम्पलशी अशी भाजी आहे. वालाच्या शेंगा जर कोवळ्या असेल तर त्याला वाफवायची गरज नाही आहे. जर को कोवळ्या नसेल थोडं वाफवून आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तर ह्या शेंगा कोवळ्या होत्या तर मी इथे तशाच काप करून ठेवलेल्या आहे साईडनं. नंतर चवीनुसार हळद, तिखट, मीठ टाकायचं. नंतर वाफवलेल्या शेंगा टाकायच्या, पण मी वाफवलेल्या नाही आहेत, तर शेंगा डायरेक्ट टाकून द्यायच्या. थोड्या मंद आचेवर पाच दहा मिनिटपर्यंत भाजी होऊ द्यायची. थोडं त्यातले जे दाणे असतात, दाणे जर न असं अलगद बघायचे शिजले की नाही, तर शिजले की भाजी झाली म्हणून समजायची. ही भाजी एक विदर्भातली गावरान भाजी म्हणून म्हटलं जाते आणि अशी पण ही भाजी म्हटलं जाते. तर ही भाजी खायला खूप छान लागते. मी ट्राय केली आहे, तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की ही भाजी तुम्हाला आवडली आहे की नाही आहे. तर आणि ही भाजी खाणे खूप चांगले आहे. याच्यामध्ये छान फायबर मिळतं. फायबर हे आपल्याला डायजेस्ट करायला छान हे करतं आणि आपली इम्युनिटीसुद्धा वाढते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.